शिरूर तालुक्याच्या पश्चिमेकडे घोड नदी किनारी असलेल्या गांजेवाडीत पहाटेच्या सुमारास बिबट्याने मेंढ्यांच्या तळावर हल्ला करीत दोन नर जातीच्या जावळी मेंढ्या ठार केल्यात. यामुळे पांडुरंग सदाशिव शिंदे या गरीब मेंढपाळाचे सुमारे तीस हजार रुपयांचे नुकसान झाले. बिबट्या मेंढ्यावर हल्ला करतोय हे पाहून या मेंढ्यांच्या तळानजीक झोपलेले सत्तर वर्षीय सदाशिव शिंदे घराकडे पळाल्याने थोडक्यात बचावले. या घटनेबाबत स्थानिक ग्रामस्थ अंकुश शिंदे आणि राजाराम शिंदे यांनी लगेचच वन विभागास या घटनेबाबत कळवल्यानंतर शिरूरचे वनपाल सपकाळ आणि वनकर्मचारी तेथे त्वरित दाखल झाले. घटनेचा पंचनामा करण्यात आला असून शासनाकडून पीडित शेतकऱ्याला शक्य ती तातडीने मदत मिळवून देण्याचे आश्वासन सपकाळ यांनी दिले आहे. दरम्यान गांजेवाडी परिसरात गेल्या एक महिन्यापासून बिबट्याचा वावर वाढला असून अनेक स्थानिक ग्रामस्थांना बिबट्याचे दर्शन होत असल्याने परिसरात भीतीदायक वातावरण निर्माण झाले आहे. याच परिसरात अनेक पाळीव कुत्री, वासरे आणि इतरही जनावरे गेल्या महिन्याभरात बिबट्याने फस्त केली असल्याने तसेच या परिसरात दोन बिबटे असण्याची शक्यताही ग्रामस्थ व्यक्त करीत असून येथे बिबट्यास पकडण्यासाठी वन विभागाने तातडीने पिंजरा लावण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
शासनाकडे आम्ही एवढीच मागणी करू शकतो का आज रात्री बिबट्याने अचानक हल्ला केल्यामुळं ह्या गरीब शेतकऱ्याला सरकारने मदत करावी.
या कवठे गावाच्या गा गोंड नदी तीरावर गांजेवाडी गाव गांजेवाडी गाव असून त्या ठिकाणी माळी वस्ती आहे. रात्री तीन चारच्या सुमारास बिबट्या सदृश्य प्राण्यांनी हल्ला केल्याच्या समजतात आम्ही तातडीने घटनास्थळी हजर झालो व घटनेचा पंचनामा केला आणि ग्रामस्थांच्या मागणीनुसार मी पुढील पिंजऱ्याचे का लावण्याची कारवाई करण्याचे काम चालू आहे.
तातडीने करणार का?
तातडी करणार.
बकर ठार झालेले आहेत बिबट्याच्या हल्ल्यात. वन विभाग कशा प्रकारे त्यांना मदतीचा हात देणार? अतिशय गरीब कुटुंबातली शेतकरी व्यक्ती आहे.
जी काय सरकारी किंमत असेल त्याप्रमाणे आम्ही त्यांना ती मदतीचा हात.
आमचं असं म्हणणे आहे का गांजेवाडीमध्ये जवळजवळ एक महिन्यापासून बिबट्याचा आम्ही डोळ्यांनी सुद्धा पाहिलेला आहे नदी किनारी, परंतु यावर वन्य अधिकाऱ्यांचा प्रयत्न चालू आहे. त्यांना काही ते त्यांच्या निदर्शनास आलं नाही. पण आज पहाटे साडेचार पाचच्या दरम्यान या ठिकाणी सदाशिव भाऊ शिंदे या मेंढ्यापाळ शेतकऱ्याला दोन त्याच्या दोन मेंढ्यांवर हल्ला करून त्या मारले गेलेले आहेत जाग्यावर. तर आमचं असंच वन्य अधिकाऱ्यांकडे अशी मागणी आहे का त्यांची किंमत, त्या मेंढ्यांची जी किंमत आहे ती त्यांच्या या काय तुमच्या नियमामध्ये बसन त्याप्रमाणे तुम्ही द्यावीच, ही माझी इच्छा आहे. परंतु याच्या पुढेही पण एखाद्या वेळेस मानव हत्या होऊ शकते, तर वन अधिकाऱ्यांना माझी एकच विनंती आहे की तातडीने आज संध्याकाळी या ठिकाणी पिंजरा लावण्याची व्यवस्था करावी आणि त्या बिबट्यांना, दोन बिबटे या ठिकाणी आढळण्यात आलेले आहेत आमच्या, त्यांना पकडण्याची व्यवस्था आपण करावी.
सुभाष शेटे सह देवकीनंदन शेटे, सी चोवीस तास, शिरूर.